कंपनीकडून जे काही आम्ही त्यांना त्यांच्यासोबत जे ॲग्रीमेंट केलेलं आहे सप्लायचं, त्या सप्लायच्या अगेन्स्टमध्ये ज्या ज्या महिन्यामध्ये जसं प्रोडक्शन होते त्यांच्या डिमांडप्रमाणे आम्ही त्यांना सप्लाय करतो. म्हणजे साधारणतः हा सप्लाय ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत हा त्यांना सप्लाय होतो सर. तिसरा मुद्दा, त्यांनी जे प्रेसमड आणि बगॅस हा जो उल्लेख या ठिकाणी केलेला आहे, प्रेसमड हे आम्ही शेतकऱ्याला उधारी देतो सर. याची वसुली आमची पुढच्या वर्षी येणाऱ्या ऊस बिलामधून आम्ही घेतो. त्यामुळे प्रेसमडचं उत्पन्न हे आज आम्हाला भाऊराव कारखान्याला तरी धरता येत नाही, कारण हे प्रेसमड शेतकऱ्यासाठी शेतामध्ये टाकण्यासाठी आम्ही उधारीवर देतो. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांचा ऊस आल्यानंतर ती आमची रक्कम वसूल होते. त्याच्यानंतर बगॅस आहे. बगॅस आता आमचा जवळपास 60-70% बगॅस हे आमचा इथेनॉल प्रोडक्शनला आम्ही हे करतो. म्हणजे नेट जी सोर्स ऑफ जे रेव्हेन्यू नेट आहे ते बगॅसपासून रेव्हेन्यू नेट हे कमी प्रमाणामध्ये मिळतो. तर या सर्वाचा गोष्टीचा जर विचार केला तरी नियमाप्रमाणे, शासनाच्या नियमाप्रमाणे सहकारी साखर कारखाना आहे तरी आम्ही आज 2500 रुपये, साधारणतः 350 ते 355 रुपये हे आम्ही जास्तीचे देतो. या ठिकाणी परत एक मुद्दा मला उपस्थित करायचा सर, की कारखान्याला साखर जेव्हा विक्री करायची असते त्यावेळेस केंद्र शासन त्याला दर महिन्याला रिलीज कोटा आम्हाला देतो. त्या रिलीज कोट्याच्या अनुषंगाने आम्हाला त्या महिन्याला तेवढी साखर विक्री करावी लागते. म्हणजे जरी नोव्हेंबरला जरी प्रोडक्शन चालू झालं तरी साखर मार्च महिन्यापर्यंत जरी कारखाने चालले तरी ही साखर विक्री ही साधारणतः सप्टेंबर महिन्यापर्यंत चालते सर. म्हणजे टोटल आम्हाला या हंगामाचं जे काही सोर्स ऑफ इन्कम आहे हे सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळते. म्हणजे एकदाच हे काही आम्हाला साखरेचे पैसे मिळत नाहीये. मग याच्यामधून आम्हाला 2500 रुपये दर देणे, HITचा आमचा सरासरी दर 750 रुपये, त्याच्यानंतर व्याज बँकेचं साधारणतः 250 रुपये आमचं व्याज आहे. त्याच्यानंतर आमचं जो रिपेअर आणि मेंटेनन्स आणि पगार या सगळ्या गोष्टीचा खर्च भागवला तर आज आम्ही 2500 रुपये सुद्धा देऊ शकत नाही, तरी आम्ही देतोय. तर या ठिकाणी मला एवढंच उल्लेख या ठिकाणी मला करायचा आहे.